आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. विषय: पुरंदर विमानतळ आणि प्रकल्प संदर्भात शासन शेतकरी संवाद सुलभ करून न्याय्य दर, पारदर्शक पुनर्वसन आणि भूमिपुत्रांना रोजगाराची हमी मिळवून देण्याबाबत विनंती. माननीय साहेब, सप्रेम नमस्कार. पुरंदर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे 7 गावे व आजूबाजूच्या परिसरातील हजारो शेतकरी, शेतमजूर आणि कुटुंबे थेट बाधित होत आहेत. शासनाने अलीकडेच संयुक्त मोजणीची प्रक्रिया सुरू केली असून शेतकऱ्यांकडून संमती घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तथापि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या पातळीवर अनेक गंभीर प्रश्न अनुत्तीर्ण आहेत. शासन म्हणते की केवळ 3000 एकर जमीन लागणार आहे, परंतु अधिसूचित क्षेत्र 7000 एकर आहे. याबाबत स्पष्टता नाही. जमिनीचा दर, नुकसान भरपाईची पद्धत, घरांचे व मंदिराचे पुनर्वसन, भूमिपुत्रांसाठी रोजगारांची हमी आणि पर्यावरणीय परिणाम या सर्व बाबीबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र अस्वस्थता आहे. शेतकरी शासनाच्या विकास विरोधी नाहीत, परंतु न्याय्य दर, पारदर्शक प्रक्रिया आणि स्थानिकांना रोजगार व्यवसाय प्राधान्य या तीन अटी पूर्ण होईपर्यंत संमती देणे शक्य नाही. म्हणून शेतकऱ्यांनी एकमुखी विनंती पुढील प्रमाणे आहे. आपल्या मध्यस्थीने शासन आणि शेतकरी यांच्या थेट संवादाची बैठक आयोजित करावी. शासनाने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना लेखी स्वरूपात दर, पुनर्वसन धोरण आणि रोजगार आरक्षण जाहीर करावे. पुरंदरच्या भूमिपुत्रांना प्रकल्पातील सर्व रोजगार आणि व्यवसाय संधीमध्ये किमान 50% प्राधान्य द्यावे. अल्पभूधारक शेतकऱ्यांचे विशेष संरक्षण व अतिरिक्त आर्थिक सहाय्य याबाबत स्वतंत्र योजना जाहीर करावी. प्रकल्प राबविताना पारदर्शकता राखण्यासाठी शेतकरी सल्लागार समिती स्थापन करावी, ज्यात प्रत्येक गावातील प्रतिनिधी असतील. आपल्या दीर्घ अनुभवामुळे आणि प्रदेशाशी असलेल्या आत्मीयता नात्यामुळे आम्हाला खात्री आहे की आपण शेतकऱ्यांच्या बाजूने न्याय मध्यस्थी कराल व विश्वास व न्याय याचा समतोल साधणारे समाधान घडवून आणाल. आपण या विषयाकडे सहानुभूतीपूर्वक लक्ष देऊन शासनाशी संवाद साधावा ही नम्र विनंती. आपले आभारी, बाधित विमानतळ शेतकरी.